पोचलो आता मुंबई सेंट्रलला फायनली दहा दिवसानंतर. आणि आमची बोसकी, चला बाय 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 बाय. काहीतरी नवीन प्रकार आहे हो, हाताचा व्यायाम. कसला तो दिसेल ना अख्खा भरलेला. मग तुला विकायला पाठवीन संकष्टीला. फुला घ्या रे फुला, शंभर रुपये किलो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा आहे परतीचा प्रवास. तो आतमध्ये सामान वगैरे टाकलाय आम्ही. नमस्कार काका, आपले गोवा नाक्याचे यूट्यूब फॅन भेटलेले आहेत, फॅमिली बरे आहेत ना?
नमस्कार. हो, चालेल चालेल, उद्यापर्यंत राहा एकत्र.
चला आता एकत्रच आहोत आपण दोन दिवस. हो चला बघूया आतमध्ये. एक मिनिट हा. सो इकडं सगळ्यांची पॅकिंग चालू आहे आणि इथे पण आमची सोय केलेली आहे नाश्त्याची. टुरिस्टने परतीच्या प्रवासाला पॅक करून नाश्ता दिलेला आहे. हा हॅलो, बरे आहात ना?
एकदम बाहेर ना.
आपलं झोपताना खाली ठेवा, असं करा.
काय गो, खायला लागलीस?
लागली, भूक लागली, भूक लागली.
भूक लागली, भूक लागली. चलो हॉटो हॉटेलवरून चहा पिला हा, आणि पार्सल नाश्ता, सो उपमा आणि पोहे.
असंच पाहिजे. उपमा, पोहे.
सो बघूया आता डब्यामध्ये कोण कोण आहेत. ट्रेनमध्ये आमचा आज आहे दुसरा दिवस. काल एवढी गर्दी होती, काय ब्लॉग घ्यायला जमलाच नाही. आणि तिकडे जाऊन मस्त आराम करते भक्ती मॅडम. आणि आपली सगळी गँग कल्याण डोंबिवली भिवंडीची चालली बोरिवलीला.
बोरवलीला उतरणार आम्ही आता.
दोन दिवस आमची मस्त सोय केली आहे सगळ्यांनी जेवणा खावण्याची. <laughs> चला चला, हॅप्पी जर्नी, भेटू लवकरच.
Thank you. तुम्हाला पण हॅपी
<laughs> चला, यांची काय ओळख करून द्यायची गरजच नाही, दहा दिवस यांच्याच सोबत होतो. <laughs> चलो, ही पण आपलीच गँग आहे, झोपले. चला बॅगा भरल्या का? बॅगा भरल्या का?
बॅगा भरले बाबा, रेडी अटेन्शन मध्ये आहोत पंकज आम्ही.
मस्त आराम चाललाय. हो
हो एकदम. आणि ट्रिप अगदी छान झाली.
एकदम भारी ना?
एवढं वातावरण पण छान होतं, आपल्याला पाहिजे असं वातावरण होतं आणि त्याचा आपण पुरेपूर फायदा घेतलाय, आनंद घेतलाय सगळ्यांनी.
कसा वाटला? हो एकदम भारी. घेतला घेतला. हो
बस एकदम बेस्ट वाटला, एकदम भारी, मस्त एकदम.
अहो तुम्ही खातानाच दिसता हो कधी पण. काय काका
हो बोला बोला पंकज साहेब बोलताय बघा,
आता कसं बोलतील, अटकला असेल काहीतरी जातान. काय हो, काय हो,
बोला.
अरे तुम्ही जेवतानाच भेटता हो कधी पण.
खावासाठी तर ट्रिपला आलोय.
हो, तुमची मला सेपरेट मुलाखत नंतर घ्यायची आहे.
हा.
ओके, जेवून खाऊन घ्या मस्त. कसा झाला प्रवास? मस्त ना? आणि ट्रिप बद्दल कसा वाटला अनुभव?
एकदम मस्त, छान.
नक्की ना?
एकदम एक्सपिरियन्स छान होता.
हा, जरूर या.
सगळ्यांनी जरूर या या बियाला.
हो,
हा खरंच भारी भारी.
जेवून घ्या, जेवून घ्या तुम्ही.
परत बोला.
परत बोला काय?
नाही बोलले मी.
हा,
तो एडिट करेल ना, सगळ्यांनी जरुरी आहे.
आणि सगळी गावाकडची सगळी आपली माणसं भेटली तर खूप खूप आनंद
बघूया.
हो हो, जाम बरं वाटलं.
झाला, खूप बरं वाटलं. हा, खूपच बरं, जाम बरं वाटलं.
चला भाऊ, भावाशी लग्नाला नक्की आहे, बँड वाजवाला.
दोन वर्षात, दोन वर्षात, दोन वर्षात, दोन वर्षात
दोन वर्षात बाबा, दोन वर्षात.
हो.
दोन वर्षात.
चला भेटू परत पुन्हा एकदा. चला बाय बाय पोचलो आता मुंबई सेंट्रलला फायनली दहा दिवसानंतर.
बाय बाय.
आणि आमची बोसकी. चला बाय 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 बाय, भेटू लवकर. आणि आमची बोसकी, आमची पण बोसकी झाली ना, बॅगींची पण बोसकी झाली.
मॅगीची दोस्ती झाली
<laughs> सो चलो आता गाडी करू आणि पहिले पनवेलला जाऊ काकाच्या घरू घरी. आणि आणि खुशी खुशी.
करू. त्यांना त्यांना खुशी झाली एवढी ना.
हा चला, आणि मग तिकडून गाडी घेऊन आमच्या घरी. चलो चलो चलो. कसं वाटते मुंबईमध्ये येऊन?
बाबा भारी वाटला. ही गरमी, या गरमीची वाट बघत होतो.
<laughs> वाट बघत होतो.
थंडी ना ती कोणती गरमी.
चलो आता टॅक्सीवाले बघूया किती घेतात पैसे. हा आता गरमीच गरमी.
आता गरमीच गरमी.
आलो आलो फायनली पोचलो.
बाबा
बॅगा कशा भरल्यावरती.
नुसती घरची आठवण येत होती, नुसती घरची आठवण येत होती.
हा हो ना, नुसती घरची आठवण.
घरी यायचे, घरी यायचे.
चलो.
आंबे जाम केले
हा आंबे हे बघ कसलं आलं बा बा बा.
गळले रे, गळले सगळे
खाले रे खाले, आंबे खाले.
गळले, गळले, खाल्ले नाही गळले.
नवीन हाताची मसाज आणली कपूने. आता बघा माझा हात असा आहे ना, आता ही उंगली बघा आपल्या आप आलं. कपू कर. तुझे तुझे आता आता तुझे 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 हात काहीतरी नवीन प्रकार आहे हो, हाताचा व्यायाम.
काय झाला
मला वाटलं तो हलू आला पहिला करायला तुम्ही डायरेक्ट.
मग ना हलवालाच आहे.
हलवलंच तो प्लस वाला म्हणजे एक अजून खूप आहे याच्यात.
उपाध्याय काय ना काय करंट देतो थोडा बॉडीला. असं अशी उंगली होत अशी.
आमचं दोघांचं तिघांचं नाही, सगळ्यांचं झाला, आता आईंचा.
असा ओढणी लाव, व्यवस्थित लाव
आता काकूवर
आई बघू हा का.
अशी ओढणी लाव.
हात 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 हात
हा. अरे डायरेक्ट बाबा.
नाही बोट नाही, बोट होत नाही. हे काकू काय नाही होय
नाही होईल तिथे ना
काय नाही होत,
ब नाही
लावला, तिथे आयाला ना आला, नशेला ना आला. नस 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 नाही झाली तिची जॉईंट रे.
माझं मोठं आहे ना, पूर्ण बसत नाही.
हे नस नाही झाली जॉईंट तिची,
नाही रे, काय नाही नाही काय नाही होय.
काय नाही होत. का का
माझे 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 एक दे, फक्त एक वाला दे.
नस नाही होत जॉईंट तिला.
तो तो फोल्ड वाला भाऊ, फोल्ड वाला, फोल्ड वाला भाऊ, फोल्ड वाला.
एक वाला, एक नाही नाही एक वाला दे. आता माझा हात बघा.
काय काय
दाखव.
हा.
यो, यो काय? यो काय?
थांब एक सेकंड.
बस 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 बस.
ए, आता तुझा तुझा पॉईंट नाही. इथे घे, असे घे, इथे घे, थांब, इथे घे.
बोट काय चालतं तो?
अरे इथे नस नव्हती भेटली इथे ना, इथे घे नस.
घे इथे घे, इथे घे.
हा नस नाही काकूची भेटली.
हा घे.
हा
हा नस नाही भेटली.
बघू हात, आईंचा हात.
घे.
येव येव व्हायला लागली.
चल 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 चल.
चल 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 चल.
बस झाला, बस झाला.
कपूचा घातला तो डायरेक्ट तीन. तो तो वाला करंट देते करंट.
लूज लूज चालू ना. कुठला?
तो असा केला तसं बघू
करंट आहे तो.
अरे तो तुला लावले तोच लावले तुला ट्रेन.
तोच आहे तो.
बघू काय काय. आता आता डायरेक्ट असते असते हा.
एवढा
पहिले एक एक
हा.
मोठा.
एक ए.
हा साधा
यो यो
ए, आता करंट संपला.
तो बोट करा सरळ.
नाही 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 बाई. हे बघ, हे आता वाढवला.
कमी करतो.
हा तुझी एकदा झाली, माझी नाही झाली ना. माझं एकच झाला. गप्पीची अशी.
विलूज चाललं.
तर फायनली अकरा दिवसातून आलो ते म्हणजे आम्ही घरी. काल संध्याकाळी पनवेलला पोचलो, त्याच्यानंतर स्टुडिओला गेलो सहा वाजता आणि फुल नाईट किती सकाळी सहा वाजेपर्यंत, म्हणजे दोन दिवस ट्रेनचा प्रवास, नंतर सकाळी सहा वाजेपर्यंत सॉन्गची एडिटिंग.
सकाळी सहा वाजेपर्यंत.
जो तुम्ही सॉन्ग बघितला असेल, कदाचित काही लोकांनी बघितला नसेल, तर तो सॉन्ग आहे हा.
जर तुम्ही बघितला असेल तर कमेंट करून सांगा की कसा सॉन्ग झालाय.
सॉन्ग वर कमेंट करा, सॉन्ग वर कमेंट करा.
हा हो, सॉन्गवर कमेंट करा. Pankaj Thakur या युट्यूब चॅनलवर आलेला आहे. गावोगावी झाली पोरींची मंदी, हंड्यावर हंडी पडली भांडी, गावोगावी झाली पोरींची मंदी, जीवाला लागलाय गोर, बापाला लागलाय गोर.
आता बघा आता चाल
चाल.
भेटायला लग्नाला मला
तर मग बघितला असाल सॉन्ग तर नक्की सांगा कसा झालाय सॉन्ग.
आणि इन्स्टा म्युझिकला सुद्धा आलाय. खूप रील्स बनवा, आम्हाला कोलॅब करा, टॅग करा, छान छान रील्स बनवा.
हो हा. सो फायनली घरचा चहा,
हा तो ट्रेन मधला चाश बाबा नका
अकरा बारा दिवसातून घरचा चहा पितो आज. आणि आम्ही काय झालं, सकाळी सहा वाजता आलो, त्याच्यामुळं ब्लॉग घ्यायला जमला नाही. आणि आज थोडा उशिरा उठलो, तर खालच्या आपली झाडी
हा झाडी झाड, हा मग झाड बोला ना, झाडी काय.
फुलं, ते झाडीच झाली ना ते आता. सो ते पण हा
रात्री आले आले बघितलं तर बाबा ऐसे खिले थे.
एकच नंबर ना. हा, आणि भरपूर जणांच्या कमेंट होत्या की टूर्स कसा होता, पॅकेज कसा होता. तर त्यांचा पॅकेज चेंज होत असतो, म्हणजे मनाली पॅकेज वेगळा असतो, नेपाळ पॅकेज वेगळा असतो, काश्मीर पॅकेज वेगळा असतो.
हा
तर हा नॉन ए सी होता सोळा हजार पाचशेचा पॅकेज.
एसी होता सोलार, नॉन एसी.
हा नॉन ए सी बोललो मी, नॉन ए सी होता सोळा हजार पाचशे आणि ए सी असेल तर थोडा रेट जास्त होता.
अच्छा अच्छा हो.
तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट दिलेला आहे, पूर्ण त्यांना कॉ कॉल करा आणि पूर्ण पॅकेज कसा असतो आणि येणाऱ्या ट्रिप कशा आहेत त्या तुम्ही त्यांच्याकडून कन्फर्म करून घ्या.
नॉन एसी मध्ये जा- बहुत कोणी जास्त जात नाही कारण त्रास होतो त्याच्यात खूप.
हां, जात नाही, त्रास होतो. हां, सो मी सजेस्ट करीन जर कोणाला लांबचा प्रवास करायचा असेल, दोन पैसे जास्त जातील पण ए सी बुक करा.
हा
हां, म्हणजे तिथं सर्व चांगलं असतं. सो
आपण जेव्हा ट्रेन मध्ये असतो, वॉशरूमला गेलो तिथे किती गोंगाट गोंगाट गोंगाट, नंतर आपण आपल्या ह्याच्यात आलो एकदम शांत निवांत.
हां हो, शांत. सो जाऊन बघा सॉन्ग, मी खाली लिंक देतोय, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग नक्की बघा आणि कसा झालाय ते नक्की सांगा. चहा वगैरे पिला आणि आणि कशी फुलली,
भारी, प्रत्येकाला फुल आलाय.
प्रत्येकाला फुल आलंय बघा. आता इथं आहे ना, हे बघा,
त्याला याला कल्या कलर यो वाटत फुलून मावलला.
हा तो फुलून मावलला. हे बघ, सक्सेसफुल. काय मेहनत, हो तुझी मेहनत.
अं, माझी मेहनत. हे बघा,
आणि हा हे बघा, हे आता सकाळी नव्हती ना, आता फुललंय.
हा आता फुलला तो.
हे यो कुठला
शेवंती ना.
शेवंती. हे बघा, आता यो पण अख्खा भरेल, म्हणजे मेहनत सक्सेसफुल.
ओ
आ
कांदा यो बघा आला.
हो, कांदा आला. आणि इकडं मिरच्यांचा बघूया का हलावाला आहे. बाई बाग बाग फुलली.
म्हणजे ते मागचे काका आहेत ना, त्याही मला केलाय, तो पण मी दाखवीन नंतर. त्यांना आम्ही सांगून गेलेलो की दहा दिवस फक्त पाईप टाका, म्हणजे पाणी शिपा.
हा, झाडांना पाणी.
त्यांनी शिपला. हे यानं पण आली का फुला?
हा हो हो, ही बघा.
फुला हा
हा, टोमॅटो दुसरं कुठं आले? आलेत का?
असू दे, चला आता चालू ना, अजून साफसफाई वगैरे सर्व करायचे आहे. हे बघ, हे बघ फुला, हे बघ, हे बघ.
हा.
सगळी घराच्या आजूबाजूची पण साफसफाई आहे, वरची साफसफाई आहे.
हो, इथे या.
आ कुठं चाललंय?
इथे पाणी बघा.
मागं पाणी नसेल शिपला.
इथले कोण टाकलंय इथे? तुम्ही टाकला?
नाही नाही नाही, थंडा व्हायचो. चल इकडं कोरफड. चलो भाई, बघूया टमाटे आलो दाखवू आम्ही. मिरची टमॅटो फुला तर लागले. <laughs> झाला ना.
हम्म. मला वाटलं आपण यायला काहीतरी येईल.
काय काय
आपण यायला काहीतरी येईल असं वाटलं.
येईल येईल, थांब येईल. आजूबाजूला कचरा झालाय तो आम्ही आता क्लीन करू एक दोन दिवसात.
हा.
येईल येईल, नको चापू.
<laughs>
सो चलो, म्हणजे भारी वाटतंय बघा, एक नंबर. समोरच अख्खी फुलली.
मस्त वाटतंय ना? हा, नाही एका झेंडूला किती किती असे झुपके आले.
हा झुप्पा. अजून ये बाजूला आलं ना तर कसला तो दिसल ना अख्खा भरलेला.
अं,
मग तुला विकायला पाठवीन संकष्टीला फुला. घ्या रे फुला, शंभर रुपये किलो.
तुला का?
तर मित्रांनो गाणी नक्की बघा आणि कसा वाटला नक्की सांगा. चला आता तुम्हाला बघायला भेटतील ते आमचे गावचे ब्लॉग. सो आजचा ब्लॉग पण मी इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.